sharad pawar मागच्या 5 दशकांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात कोणत्या ना कोणत्या कारणाने हे नाव चर्चेत असतं. पण आज शरद पवारांच्या नावाची चर्चा होते ती त्यांनी Sunetra Pawar यांच्याविषयी केलेल्या वक्तव्यामुळे. त्याचं झालं असं की एका सभेत बोलताना Ajit Pawar म्हणाले की baramati ची जनता कायम पवार नावाच्या मागे उभी राहते, यावेळी सुद्धा जनता पवार नावाच्या उमेदवारालाच पाठिंबा देईल. अजित पवारांच्या या वक्तव्यावर पवारांना प्रश्न विचारण्यात आला तेव्हा पवार म्हणाले, बरोबर आहे, पण लोकांनी ठरवावं की घरचे पवार कोण आणि बाहेरचे पवार कोण. एकूणच काय तर पवारांनी सुनेत्रा पवारांचा उल्लेख हा बाहेरची पवार म्हणजेच सून आणि सुप्रिया सुळेंचा उल्लेख हा आपल्या घरातील स्त्री असा केला. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या वादाला तोंड फुटलं. विरोधकांनी पवारांवर टीका करायला सुरुवात केली. पवारांचे समर्थक शरद पवारांना कायमच समतेचं राजकारण करणारे पुरोगामी नेते अशी बिरुदं लावतात, पण पवारांची अशी वक्तव्य समतेला आणि पवारांच्या तथाकथित पुरोगामित्वाला शोभणारी आहेत का, असा सवाल विरोधक उपस्थित करत आहेत. त्यासोबतच विरोधक आणखी एक मुद्दा उपस्थित करत आहेत, तो म्हणजे पवारांना निवडणूक जवळ आल्यावर किंवा पराभव दिसू लागल्यावरच अशा प्रकारची विधानं का आठवतात. त्यामुळेच आज आपण पवारांनी याआधी कोणती वादग्रस्त विधानं केली आहेत याची माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी ऋत्वल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. 2019च्या विधानसभा निवडणुकींची गोष्ट आहे. शरद पवारांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गळती लागली होती. त्यात त्यांचे पक्षातील नातेवाईक सुद्धा त्यांना सोडून जात होते. यावरच शरद पवारांना एक पत्रकार परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसला लागलेल्या गळतीवर प्रश्न विचारण्यात आला. पत्रकाराचा प्रश्न संपत नाही तोच शरद पवारांनी संतापाने पत्रकाराला उत्तर दिले, राजकारणात नातेवाईक वगैरे कोणी नसतात. त्यांचा चढलेला हा पारा पाहून पत्रकार परिषद लवकर आवरण्यात आली. पण एरवी संयमी आणि शांत राहणाऱ्या शरद पवारांना अचानक राग का आला हा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला पडला होता. तर शरद पवारांचे विरोधक म्हणाले, पवारांना त्यांचा पराभव जवळ दिसत आहे म्हणून त्यांची चिडचिड होत आहे, त्यामुळेच त्यांच्या बोलण्यात तारतम्य नसतं. तसाच काहीसा प्रकार शरद पवारांच्या बाबतीत आज घडला. त्यांनी पवार कुटुंबातील सुनेलाच म्हणजेच अजित पवारांच्या पत्नी Sunetra Pawar यांना अप्रत्यक्षरित्या बाहेरून आलेल्या असं संबोधलं. त्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलं. मुलीचं राजकारण वाचवण्याच्या नादात शरद पवारांनी शब्दांची मर्यादा, नातेसंबंध विसरलेत अशी टीका विरोधकांनी केली. तर काहींनी मुलीच्या प्रेमापायी sharad pawar डोळ्याला पट्टी बांधून धृतराष्ट्र झालेत अशी उपमा दिली. सोबतच पवारांनी कशा प्रकारे याआधी तृतीयपंथीयांची मिमिक्री केली होती याचाही व्हिडिओ व्हायरल होऊ लागलाय. त्यामुळे पवारांच्या समतेच्या आणि तथाकथित पुरोगामित्वावरच विरोधकांनी निशाणा साधायला सुरुवात केली.
अजित पवारांनी बंड केला, त्यामुळे शरद पवारांनी वय झाल्यामुळे माघार घ्यावी असा सल्ला दिला. पण शरद पवारांनी अजित पवार यांच्या या सल्ल्याचं राजकीय भांडवल करून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला. पण दोनच दिवसांपूर्वी अजित पवारांनी सांगितलं होतं की शरद पवारांनी कशा प्रकारे ज्येष्ठ नेते आणि माजी मंत्री दादा जाधवराव यांना उद्देशून बैल म्हातारा झालाय, त्याला बाजार दाखवा असं वक्तव्य केलं होतं. त्यामुळे जे शरद पवार आज सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत, तेच शरद पवार 70 वर्षांपेक्षा कमी वय असलेल्या नेत्याचा उल्लेख म्हातारा बैल असा करत होते. त्यामुळे हे प्रकरण आधीच तापले होते. त्यात आता शरद पवारांनी घरचे आणि बाहेरचे असा नवीन वाद निर्माण केला. पण पवारांच्या अशा प्रकारचे ध्रुवीकरण करण्याची ही पहिली वेळ नाहीये. शरद पवारांना आपल्या राजकारणासाठी ऐतिहासिक संदर्भांचा वापर चांगल्या पद्धतीने करता येतो असं मत राजकीय विश्लेषक व्यक्त करतात. काही दिवसांपूर्वीच शरद पवारांनी आणि त्यांच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने आपल्या नवीन पक्षचिन्ह तुतारीचे अनावरण रायगड किल्ल्यावर केले. या कार्यक्रमासाठी शरद पवार तब्बल 40 वर्षानंतर रायगड किल्ल्यावर गेले होते. हा कार्यक्रम रायगडावर आयोजित करून पवारांना काय साध्य करायचं होतं ते माहीत नाही, पण यामुळे पवारांचे छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल केलेले वादग्रस्त विधान मात्र चर्चेत आलं. पवारांनी जानेवारी 2020 मध्ये साताऱ्यातील एका कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणण्याची गरज नाही असं विधान केलं होतं. विशेष म्हणजे शरद पवारांचे समर्थकच त्यांना जाणता राजा म्हणतात. यात ना पवारांना आक्षेप आहे ना त्यांच्या समर्थकांना. शरद पवार शिवाजी महाराजांविषयी दावे करण्यात एवढ्यावरच थांबलेले नाहीत. यात शरद पवारांनी 2017 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे गोब्राह्मण प्रतिपालक नव्हते असं वादग्रस्त विधानही केलं होतं. पवारांनी आज ज्या प्रकारे घरचा आणि बाहेरचा पवार असं विधान करून ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला, तसाच काहीसा प्रकार पवारांनी राष्ट्रवादीच्या एका कार्यक्रमात केला होता. पवारांनी तेव्हा पक्षाच्या कोणत्याही कार्यक्रमात यापुढे पुणेरी पगडीऐवजी फुले पगडीचा वापर करावा असा आदेश कार्यकर्त्यांना दिला. पण पवारांचा हा आदेश राज्यात जातीय ध्रुवीकरण निर्माण करण्यासाठी होता असा आरोप विरोधकांनी केला. त्यावेळी पवारांच्या वक्तव्यावर टिप्पणी करताना भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी पवारांना निवडणूक आली की जात आठवते असा आरोप केला होता. तुम्हाला काय वाटतं, घरचा बाहेरचा असो किंवा पुणेरी पगडी की फुले पगडी असो, पवारांना अशा प्रकारच्या विधानातून काय साध्य करायचं असतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महा MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.